महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
रिपाईचे आठवले गटाचे राज्य संघटक TN Dabhade यांनी निवेदन देऊन बुद्ध गया येथील महाबोधी महाविहार हे कित्येक वर्षांपासून हिंदूंच्या ताब्यात आहे. 1949च्या टेम्पल ऍक्टच्या जाचक अटीमुळे सदरील विहारावर जी कमिटी नियुक्त केली आहे त्या कमिटीमध्ये 9 सदस्य आहेत. त्यापैकी 5 सदस्य हिंदू व 4 सदस्य गैर हिंदू बौद्ध असल्यामुळे महाबोधी विहारावर हिंदूंचे वर्चस्व असल्यामुळे ते हिंदूंच्या ताब्यात आहे. तथागत भगवान बुद्ध व महाबोधी विहार या बौद्धांचे श्रद्धास्थान असल्यामुळे 1949चा टेम्पल ऍक्ट रद्द करून महाबोधी विहार पूर्णपणे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे याकरिता दिनांक 19 मार्च 2025 रोजी जिल्हाधिकारी परभणी यांच्यासमोर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने रिपाईचे राज्य संघटक माननीय DN Dabhade यांच्या नेतृत्वाखाली एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विशाल गायकवाड, परभणी.
जिल्हाधिकाऱ्यांना नेमकं कारण काय आणि कशासाठी?
आजचं जे आंदोलन आहे हे आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार रामदास आठवले साहेब यांच्या आदेशावरून बिहारमध्ये जे बौद्ध महाबोधी विहार आहे बौद्धांचं, ते इतरांच्या ताब्यात असल्यामुळे ते महाबोधी विहार बौद्धांच्याच ताब्यात यावे या मागणीसाठी प्रकर्षाने आम्ही हे आंदोलन या ठिकाणी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार रामदास आठवले यांच्या आदेशावरून या ठिकाणी करत आहोत. आणि यानंतर जर त्या ठिकाणी आम्हाला जर न्याय मिळाला नाही या बौद्ध या मंदिराच्या महाबोधी मंदिराच्या संदर्भात जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर हे आंदोलन जे आहे ते तीव्र करून पूर्ण राज्यभर नव्हे देशभर पसरवण्याचे आदेश हे माननीय नामदार रामदास आठवले साहेब यांनी दिलेले आहेत आणि आम्ही त्यांच्या आदेशाचं पालन करून यापुढे मोठं आंदोलन एक तयार करू अशी आमची या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या तर्फे असे आम्ही या ठिकाणी जाहीर करतो.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.